नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. नुकत्याच संपन्न झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये दिग्रस विधानसभा मतदारसंघातील शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचे उमेदवार संजय राठोड यांनी भरघोस मताधिक्य घेऊन विजय संपादन केलेला आहे. त्यांच्या विजयानंतर आता त्यांना कोणतं मंत्रिपद देण्यात येईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेले आहे. संजय राठोड पाचव्यांदा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व विधानसभेमध्ये करीत आहेत. त्यांच्या निवडीनंतर त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. दिग्रस शहरातील मुख्य चौक असलेल्या छत्रपती राजे शिवाजी महाराज चौकातील रस्ते पूर्णपणे उखडलेले आहे. या ठिकाणी खड्डेच खड्डे पडल्यामुळं वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. प्रामुख्याने पोस्ट ऑफिस समोर पडलेल्या खसग्यामुळं अपघाताची शक्यता निर्माण झालेली आहे. या चौकात त्वरित दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी होत आहे. दिग्रस येथील मोक्षधामचे नुकतेच सौंदर्यीकरण करण्यात आलेले आहे. या मोक्षधामावर देखरेख करणाऱ्या मोक्षधाम सेवा समितीची नवीन कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आलेली आहे. यानुसार सुभाषचंद्र अटल यांच्याकडे अध्यक्षपदाची जबाबदारी सोपविण्यात आलेली आहे, तर सुरेश झोळ आणि सुधीर देशमुख यांच्याकडे उपाध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. शेषराव गोडवे सचिव आणि ॲडव्होकेट विवेक बनगिनवार सहसचिव म्हणून कामकाज पाहणार आहेत, तर प्रमोद बनगिनवार यांची कोषाध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. नुकत्याच झालेल्या सभेमध्ये हा निर्णय घेण्यात आला.
जय श्रीराम. आज मोक्षधाम सेवा समितीच्या सर्व सदस्यांची बैठक नवीन कार्यकारिणी करण्याकरता झाली. त्यात सर्व सदस्यांनी माझ्यावर विश्वास टाकून माझ्यासोबत अकरा तेरा लोकांची बॉडी नियुक्त केली. मी सर्वप्रथम संजय भाऊ राठोड यांचे मनपूर्वक आभार मानतो सेवा समिती आणि गाव दिग्रस गावाच्या सर्व लोकांतर्फे, नागरिकांतर्फे. त्यांनी भरपूर निधी देऊन या मोक्षधाम मा मोक्षधामाचं जे अप्रतिम असं विकास करून मदत केली, त्याच्यात त्याच्यामुळं त्यांचं आम्ही मोक्षधाम सेवा समिती आणि दिग्रस नागरिकांच्या वतीनं त्यांचं पहिले आभार मानतो. आणि यानंतर आता ही जी जबाबदारी या समितीनं माझ्यावर टाकली किंवा आमच्या तेरा लोकांवर टाकली, आम्ही इथं अजून याच्यात काय अजून चांगलं डेव्हलपमेंट करता येते, काय लोकांच्या काय सोयी सुविधा वाढव वाढवता येते, जसं इंधनाचा प्रश्न आहे किंवा तो कमीत कमी भावात किंवा फुकट कसं देता येईल याचं नियोजन करण्याचा प्रयत्न करू.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.